जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. गणपती माझा लय सुंदर, नाकी डोळी दिसतो छान. गणपती माझा लय सुंदर, नाकी डोळी दिसतो छान. त्याच्या चरणी माथा मी ठेविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. त्याच्या चरणी माथा मी ठेविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. गौरी गजानन गणपती कार्यारंभी पूजिते मूर्ती. गौरी गजानन गणपती कार्यारंभी पूजिते मूर्ती. फुल जास्वंदी हार मी ओविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. गजर झाला ग ढोल ताशाचा, हृदय झाला माझा आनंद. गजर झाला ग ढोल ताशाचा, हृदय झाला माझा आनंद. मानाचा हराळी दुर्वा मी वाहिला, गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. अष्टविनायक महागणपती धूप दीप लावून करते आरती. अष्टविनायक महागणपती धूप दीप लावून करते आरती. मोदकाचा प्रसाद मी ठेविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. मोदकाचा प्रसाद मी ठेविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला.